पालकमंत्रीपदाबाबत राष्ट्रवादीमधनं महत्त्वाची प्रतिक्रिया आलेली आहे. प्रफुल्ल पटेल यांनी पालकमंत्रीपदावरती भाष्य केलंय. येत्या चार दिवसांमध्ये पालकमंत्रीपदाचं वाटप होईल असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. सर्व काही ऑल इज वेल असल्याची प्रतिक्रिया पटेलांनी दिली आहे. आपल्याला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार का या प्रश्नावरती प्रफुल्ल पटेल यांनी मंत्री होण्याचा योग अद्याप आलेला नाही, हा योग आला की नक्की मंत्री होऊ असं विधान केलंय.
मला त्याच्याबद्दल कुठेही काही वाटत नाही की मी मंत्री आहे की नाही. मंत्री जेव्हा होण्याच्या योग्य असेल त्यावेळी होणार. आणि मोदीजीच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये फार चांगलं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना साथ देण्यासाठी एक निर्णय केला मागच्या वर्षी आणि तो निर्णयावर आम्ही ठाम आहोत. त्याचा परिणामही आम्हाला लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये दिसायला लागला आणि येणाऱ्या काळामध्ये अजून भक्कमपणे आम्ही मोदीजींच्या पाठीशी उभे राहू. आता लवकरच हे सगळ्या गोष्टी म्हणजे ठरवण्यात जाणार आहे आणि काही फार काही दिवसाचे वेळ नाही आहे. आता दोन चार पाच दिवसामध्ये आता सगळे सुट्टीवर होते. बऱ्याच दिवसाच्या मेहनतीनंतर इलेक्शन आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळाच्या स्थापन करण्यासाठी दिवस गेले. त्यामुळे आता नवीन वर्षामध्ये एक नवीन सुरुवातही होईल. त्यामध्ये तुम्हाला सगळं म्हणजे ऑल वेल आमच्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून खूप चांगली अजून योजना येणार आहे, चांगले काम होणार आहे.